नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 22 मार्च सायंकाळचे 5:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच येत्या काही दिवसात राज्यात पुन्हा एकदा पावसाची शक्यता बनेल का त्याबाबतचा अंदाजही घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवट पण नक्की पहा. सुरुवातीला जर आपण पाहिलं राज्यातील कालचं दिवसाचं तापमान, तर पावसाच्या प्रभावाने राज्यात बऱ्याच ठिकाणी तापमानात घट झाली. सर्वाधिक तापमान जर आपण पाहिलं तर 38.8 अंश सेल्सिअस सोलापूरमध्ये पाहायला मिळालं. इकडे धाराशिव 38.2, परभणी 38.1, त्यानंतर इकडे वर्धा 38.5, अमरावती 38 अंश सेल्सिअस, नागपूर 38.2 अंश सेल्सिअस. या राज्याच्या बऱ्याच ठिकाणी तापमानात घट झालेली आहे. जे तापमान मागील काही दिवस 40 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक पाहायला मिळत होतं, त्यात ही घट पाहायला मिळाली. पण आता पावसाचे ढग दूर निघून जात आहेत. सध्या जर सिस्टीम पाहिली तर कमदाचा पट्टा केरळ, कर्नाटक होत विदर्भाच्या जवळून अशा प्रकारे पूर्व भारतापर्यंत विस्तारलेला आहे आणि याच्या आसपासच पावसाचे ढग हे सध्या पाहायला मिळत आहेत. आणि उत्तरेकडे अजून एक ट्रफ रेखा आहे, ज्यामुळे उत्तरेकडे उत्तर प्रदेशकडे थोडाफार पाऊस आहे. बाकी राज्यात आता वातावरण निवळू लागलेलं आहे. मात्र एक दोन दिवस सुद्धा एक कमदाबाचा पट्टा जो आहे किंवा हवेची अस्थिरता जी आहे ती दक्षिणेकडील मराठवाडा किंवा दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या आसपासचा भाग, सोलापूर धाराशिवच्या आसपास पुढील एक दोन दिवस टिकून राहील. परिणामी एक दोन दिवस सोलापूरच्या आसपास ढगाळ हवामान राहील आणि झालं तर परवाच्या दिवशी थोडेसे हलके थेंब अतिदक्षिणेकडील भागांमध्ये होतील, अन्यथा विशेष पाऊस शक्यता नाही. त्यानंतर पाऊस हा कोल्हापूर बेळगावच्या पट्ट्यामध्ये सुद्धा येत्या 2-4 दिवसात पाहायला मिळेल. त्याच्याबाबतचा आपण उद्या जो काय साप्ताहिक अंदाज आहे त्यामध्ये डिटेल पाहूयात. बाकी सध्या जर पाहिलं तर चंद्रपूरच्या दक्षिण भागात पावसाचा ढग निर्माण झाला होता आणि आता चंद्रपूर लागून असलेला तेलंगणाचा भाग या ठिकाणी हे ढग दिसत आहेत. बाकी चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूरचे दक्षिण भाग काही अंशी ढगाळ हवामान आहे, मात्र पावसाचे ढग नाहीत. आणि राज्याच्या सर्वच बाकी जिल्ह्यांमध्ये पूर्णतः कोरडे हवामान पाहायला मिळते, स्वच्छ आकाश हे पाहायला मिळत आहे. आणि रात्रीची जर शक्यता पाहिली तर गडचिरोली किंवा गोंदियाच्या अतिपूर्वेकडील भागांमध्ये थोडाफार प्रमाणात पाऊस होण्याची शक्यताही दिसते, पण विशेष पावसाचा अंदाज मोठ्या शक्यता नाही. हा पाऊस गडचिरोलीपेक्षा या ठिकाणी छत्तीसगडचा जो भाग असेल त्या ठिकाणीच विशेष करून पाहायला मिळू शकतो. उद्या राज्यात पावसाची शक्यता नाही. काही अंशी ढगाळ वातावरण सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोलीकडे पाहायला मिळेल, मात्र विशेष पावसाचा अंदाज नाही. मात्र हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या नांदेड, लातूर, धाराशिव आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. त्यानंतर जर आपण तापमानाबद्दल बोलायचं झालं तर पुन्हा एकदा तापमान 40 अंशाकडे वाढतंय. अकोल्यामध्ये 40 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाऊ शकतं. यवतमाळ 40कडे वाटचाल करेल. त्यानंतर परभणी, हिंगोली, बीड, अहिल्यानगर, सोलापूरचे उत्तरेकडील भाग असतील, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, बुलढाणा या ठिकाणी तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळण्याची शक्यता आहे.
मात्र कोकण किनारपट्टी जे पश्चिमेकडील वाऱ्यांमुळे किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान 32-34 अंश सेल्सिअसच्या आसपास, पण अंतर्गत भागांमध्ये तापमान वाढेल. तापमान 38 अंश सेल्सिअसच्या आसपास अंतर्गत जे काही भाग असतील कोकणाचे त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि राहिलेल्या राज्यातील सर्वच ठिकाणी तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता दिसते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.